राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारीवरनं गेल्या 2 दिवसापासनं अनेक अनेक विषयांना चर्चेला उधाण आलंय. नव्हे तर युवराज पाटील यांनी माझ्यावर काही आरोप केले. युवराज पाटील हे आजही राष्ट्रवादीचे सदस्य आहेत आणि त्यांनी 7ब मधून उमेदवारी त्या ठिकाणी मला गेल्या 2 महिन्यापासून मागितलेली होती, चर्चा माझ्याशी केली होती आणि त्या अनुषंगाने एबी फॉर्म प्राप्त होता बरोबर त्यांचा एबी फॉर्म आम्ही त्या ठिकाणी लिहून ठेवला होता. परंतु वेळेवर त्यांनी माझी पत्नीची 7अ मधून उमेदवारी दाखल करायची आहे अशा पद्धतीचा मला ज्या वेळेला फोन आला त्यावेळेला 7अ मधून त्यांची पत्नीनं 7ब मधून ते स्वतः अशा एकाच प्रभागात दोघांना उमेदवारी पाहिजे होती. आम्ही त्यांच्या उमेदवारीचा एबी फॉर्म पक्षाचा त्या ठिकाणी लिहिला आणि त्याचबरोबर पुन्हा 7बचा फॉर्म त्या ठिकाणी लिहिला गेला. अशा पद्धतीने ज्या वेळेला दोन त्यांचे फॉर्म लिहिले गेले, परंतु फॉर्म ज्या वेळेला आम्ही त्या ठिकाणी दाखल केले त्यावेळेला ते त्यांच्या पत्नीचा फॉर्म हा बाजूला राहिला आणि दोघं एकाच नावाचे फॉर्म त्या ठिकाणी दिले गेले. ही आमच्याकडून झालेली चूक आहे, ही आम्ही मान्य केलेली आहे. आणि अशा पद्धतीच्या चुका होणं हे तांत्रिकदृष्ट्या अनेक वेळा असं घडत आलेलं आहे आणि याच दिवशी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अशा चुका घडलेल्या आहेत आणि अनेकांना रोष त्या ठिकाणी पत्करावा लागला आहे.
हेलो. हाँ,
युवराज पाटील बोलताना जे ज्या पद्धतीने बोलत आहे तर मला असा त्यातून एक वेगळा संशय येतो की त्यांचा बोलवता धनी वेगळा आहे.
कल फाइनल होगा उसका क्या करना है. हाँ हाँ, कल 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 कल.
त्यांच्या पत्रकार परिषदेत बाजूला बसलेला जो माणूस आहे त्याच्या चष्म्यात गॉगलमध्ये आम्ही पाहिलं तर एक वेगळ्या व्यक्तीची प्रतिमा त्या ठिकाणी दिसते आहे. जे व्यक्ती ज्यांना आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन आज मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे ते त्यांना त्या ठिकाणी कदाचित योग्य वाटत नसावं म्हणून युवराज पाटीलला पत्रकार परिषद घेण्यासाठीचं साखळं टाकलं असावं अशी युवराज पाटीलची बॉडी लँग्वेज त्या ठिकाणी दिसते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा बहुजन विचारसरणीचा पुरोगामी विचारांचा पक्ष आहे. शिवशाहू फुले आंबेडकर, डॉक्टर अबुल कलाम आझाद आणि स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांच्या पुरोगामित्वातून सर्व समाज घटकांना न्याय देणारा पक्ष आहे. आदरणीय अजितदादा पवार यांची आज जी महाराष्ट्रात पकड झाली आहे तो एक विकास पुरुष म्हणून त्यांची ओळख आहे आणि म्हणून आमच्याकडे असंख्य दमदार नेतृत्व आणि उमेदवार या ठिकाणी राष्ट्रवादीला मिळालेत आणि त्याचाच कुठेतरी इतर पक्षांनी हे त्यांना धसका बसलाय आणि म्हणून काहीतरी कोणीतरी पक्षांतर्गत चर्चा झाल्या असतील, त्या माणसाला भडकवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी निष्ठावंत आहे हे मला सांगण्याची गरज नाही आणि माझी पावती द्यायची दुसऱ्याला कोणाला गरज नाही. या ठिकाणी सर्व धर्मियांना सोबत घेऊन आम्ही काम करतोय. राष्ट्रवादीच्या नगराध्यक्षाचा उमेदवार आम्ही ऐनवेळी दिला, तो गोपनीय ठेवला असाही आरोप झालाय. तर हा राजकीय विषय असतो, राजकीय खेळी असते, राजकीय गोपनीयता असते आणि म्हणून आम्ही त्या उमेदवाराचं नाव वेळेवर त्या ठिकाणी दिलं आणि मग ती प्रसिद्धीस त्यांचं नाव आलं. हे आमच्या पक्षाचं ध्येय धोरण आहे, कारण त्याचा अधिकार पक्षाने मला दिलाय की मी कोणाला उमेदवारी द्यावी आणि त्या अधिकाराचा मी सदुपयोग केलाय, दुरुपयोग केलेला नाही. पक्ष संघटना कशी वाढायला पाहिजे याची जबाबदारी जिल्हाध्यक्ष म्हणून माझ्यावर आहे आणि ती मी प्रामाणिकपणे पार पाडतोय, यापुढे पाडत राहीन. यांनी जे आरोप केले ते तथ्यहीन आहे, त्यांच्या आरोपांना कुठेही मी बगल देत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मी वारंवार सांगतोय की बहुजन विचारसरणीचा पक्ष आहे, त्याला जातीपातीची कुठे आमच्यामध्ये किनार आम्ही लावत नाही.
उम्मीदवार खड़ा करे ऐसा
परंतु जर एखादा सक्षम, सुसंस्कृत, सुशिक्षित व्यक्ती त्या लायक आम्हाला दिसला तर तो कुठल्या समाजाचा आहे, मग तो मुस्लिम आहे का, दलित आहे का, अल्पसंख्याक याचा विचार न करता त्याच्यात काय कॅलिबर आहे याच्यासाठी उमेदवारी दिली जाते. कोणी त्याला डमी म्हणत असेल तर तो त्याची किती त्याच्यामध्ये कॅलिबर आहे याला दिसेलच.
चर्चा ऐसी भी चल रही हो कि भाई अभी तक क्यों नहीं उन्होंने डिक्लेयर करे थे उम्मीदवार का, नगर अध्यक्ष के उम्मीदवार का, ऐन टाइम पे क्यों, फॉर्म के दिन ही उसी दिन शाम में क्यों करे?
प्रत्येक पक्षाने उमेदवारीच्या शेवटच्या दिवसाच्या 24 तासातच उमेदवार जाहीर केले. मग ते भारतीय जनता पक्ष असेल किंवा तुतारीवाले असतील किंवा मग अजून दुसरे कुठले पक्ष असतील, तर आम्ही तसंच केलं. आम्ही काय चुकीचं केलं त्यात? हिच्यात लपवण्यासारखं काय आहे?